नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण सोलापूरला आलेलो आहे, गुजरात भवन इथे. आणि इथे कार्यक्रमाचं जे रूपरेषा आहे ती सगळी पार पडलेली आहे. इकडे पार्किंग व्यवस्था आहे आणि आता आपण जाऊया समोरच्या साईडला, म्हणजे हा रस्ता कुठे जातो, बजाज शोरूम आणि भागवत थिएटर वगैरे त्या साईडला जातो. आपण त्या साईडला जाऊया. आणि पावसाचं वातावरण झालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाऊस यायला लागलेला आहे सोलापुरामध्ये. आता काय होईल माहिती का, निसर्गामध्ये सगळा बिघाड होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. कारण आता पाऊस म्हणजे मार्च महिना संपतोय, मार्च महिन्याच्या एंडिंगला पाऊस येतोय. अजून एप्रिल सुद्धा महिना चालू झालेला नाही आहे, तवर पावसाने सुरुवात केलेली आहे. मोठे मोठे टिपके पडायला लागलेले आहेत. मला वाटतं जोरात सडाका देतोय की पाऊस एक 10 मिनटं 20 मिनटं. सोलापुरामध्ये आपण भागवत थिएटर तिथे जाऊया. छावा पिक्चर लागलेला आहे, फक्त तिथे थांबूया 2 मिनटं, लगेच येऊया माघारी, कारण आता फिरणं आपल्याला शक्य नाही, कारण पावसाने सुरुवात केलेली आहे जोरात. समोरच्या साईडला नवी पेठ आहे आणि समोरच्या साईडला एक घर संसार म्हणून दुकान दिसतंय. तिथे सगळं घरच्या वस्तू तुम्हाला मिळतील बरं का. सोलापुरामध्ये भागवत थिएटरच्या समोर हे दुकान आहे. छावा पिक्चर लागलेला आहे आणि हे जुनं भागवत चित्रमंदिर आणि ह्या साईडला सुद्धा छावा पिक्चरचा पोस्टर लागलेला आहे आणि पाऊस जोरात आलेला आहे.
आता मात्र जोरात पावसाला सुरुवात झालेली आहे बरं का. हे समोरच्या साईडला भागवत उमा मंदिर आहे. इथे पण 1.5 महिन्यापासून छावा पिक्चर हा फुल चाललेला आहे. आता कुठं थोडीशी गर्दी कमी झालेली आहे. आणि पोस्टर बघा. सोलापूरला पावसाने झोडपलं बरं का जोरात. एक 15-20 मिनिटं पाऊस. या भागवत थिएटरच्या शेजारी इलेक्ट्रॉनिकची दुकान आहे ती, तुम्हाला जर काय पाहिजे असेल तर. हे भागवत थिएटरच्या समोर स्मार्ट बाजार आहे, याचं काम चालू आहे. एक महिन्या 15 दिवसात याचं काम पूर्ण होईल. आणि हा सरळ रस्ता कुठे जातो माहिती आहे का? हुतात्मा स्मृती मंदिर किंवा डफरीन चौक, सात रस्ता तिकडे जातो. आणि हा जो रस्ता दिसतोय तो रेल्वे स्टेशनकडे जातो सोलापुरामध्ये. म्हणजे भागवत थिएटरपासून चालत जाण्यासाठी फक्त 10 ते 15 मिनिटं लागतात रेल्वे स्टेशनला. रिक्षाने लागतात 3 मिनिटाच्या आसपास टायमिंग.
तुमच्या पाच गेले मेवण्यावर. द्यावंच लागतं.
आपल्या मुलीला घेतलं.
मोहित मग मोहितला कपडे.